ते ज्या पद्धतीने त्यांना त्यांनी तिला मारलंय त्या पद्धतीने एक गोष्ट आहे, तो क्रिमिनल आहे, तो क्रिमिनल माइंडेड आहे. कारण अशा मारण्याची जी काही त्याची, त्याची मारण्याची जी पद्धत होती ती एका क्रिमिनलची होती, क्रिमिनल आहे आणि त्याच्यापासून या कुटुंबाला देखील धोका आहे. सो पोलिसांनी या कुटुंबाचं देखील संरक्षणाचं पाहिलं पाहिजे. आम्ही तर आहोतच, त्याच्यात एवढी हिंमत असेल तर तो त्यांनी हिच्या घरपर्यंत येऊन दाखवा, पण त्याला आम्ही धडा शिकवणार एवढं नक्की.
Manse कशा रीतीनं मनसे पदाधिकाऱ्यांनी पोलिसांची देखील भेट घेतली, तुमची काय मागणी असेल आणि त्या मुलाला पोलीस शोधत नसतील तर तुम्ही काय ॲक्शन घ्याल?
मग मी, मी नेहमी म्हणतो की मला तर आता प्रश्न पडला आहे की ही जी काय बाहेरचे उत्तर प्रदेशातनं जे काय नेते मंडळी बोंबलतायत ना की हमारे लोगों को मारा, हमारे लोगों को मारा, आजपर्यंत आम्ही कुठल्या महिलेवर हात नाही उचललाय. हा, त्या मुलीला ज्या पद्धतीने मारलाय त्याला एव-, एवढी कुठली शैतानी तुझ्या अंगात घुसली होती आणि त्याच्यावर तुम्ही लोक काय म्हणणार आहात? सो आम्ही आमच्या मुलीच्या पाठीशी खंबीर उभे राहणार.